बोला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
या लवकर दिसला.
या दोन्ही बाळांचा एकाच आठवड्यामध्ये, एकाच महिन्यामध्ये हे फार असे क्वचित घडतं. आज ह्या यशचा वाढदिवस आहे 16 एप्रिल आणि ह्याचा 18 एप्रिल, पण दोघांची एकच उपस्थिती दाखवून दोघांना केक छानपैकी आणला. पुन्हा पुन्हा लोकांना कशाला बोलवायचं, हे नियोजन छान आहे. मनीषा माऊलीने छान नियोजन केलं. माऊली, रामकृष्ण हरी.
याला तर गृहिणी म्हणतात.
महादेवा. खूप छान. तडजोड कशी करायची? बरं, सगळ्यात पहिलं आमच्या बाळांचं औक्षण घेतलं पाहिजे. मी माऊलीला प्रार्थना करतो की ह्या दोघी भावंडांना, मुलांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं निरोगी आरोग्य लाभो, अभ्यासामध्ये त्यांना यश मिळो. मे महिन्यात सुट्टी आहे उन्हाळ्याची, छानपैकी खेळा आणि थोडा अभ्यास करा, थोडा थोडा, जेणेकरून आपल्याला जूनमध्ये जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा जो काही अवघड अभ्यास आहे तो आपल्याला सोपा होईल. तर आता हे औक्षण केल्यानंतर, ओवाळल्यानंतर छानपैकी त्यांच्या बड्डे गीतला आपण बोलूया. हा, बार बार दिन.
ठीक आहे.